MITच्या ज्युनियर कॉलेजमध्ये जागतिक महिला दिन, जागतिक वनीकरण दिन व जागतिक जलदिन अभिलाषा 2024 निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन MITचे प्राचार्य स्वप्नील शेठ यांनी केले होते. यावेळी डॉक्टर वैशाली कडूकर, प्राचार्य, पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर, डॉक्टर वीना जावळे, प्राचार्य, सेठ गोविंदरावजी आयुर्वेदिक महाविद्यालय सोलापूर, मनीषा मिसाळ, आयुक्त कृषी अधिकारी सोलापूर, सूर्या हॉटेल मालक, महिला उद्योजिका सोलापूर, वृंदा देशमुख, मियावाकी फॉरेस्ट तज्ज्ञ, डॉक्टर वैशाली मोहोळकर, बांधकाम तज्ज्ञ व होमिओपॅथिक, सौ संध्याराणी बंडगर, लेखा अधिकारी, सामाजिक वनीकरण सोलापूर, मयुरी सपकाळ, केटरिंग व्यावसायिक, पालक व पाल्य, तसेच परिणिता शिंदे, ग्रामपंचायत पाकणी सदस्य व तेथील महिला आदी उपस्थित होते. या सर्व महिलांचे सत्कार करण्यात आले. यामध्ये आरोग्य तपासणी व यशस्वी महिलांचे मनोगत, मनोरंजन, गाणी, गप्पा, उखाणे आदी कार्यक्रम घेण्यात आले व पुढील शिक्षणासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रत्येक मान्यवर महिलांनी मार्गदर्शन केले.
मगाशी उल्लेख केला, हे जे काही डेज वगैरे आपण असं केलेलं आहे, तर जनरली यांचा विभाग, ज्या विभागात या काम करतात त्यांचं टार्गेटच एवढं असतं की दरवर्षी आपण काही हजारांच्या, काही लाखोंच्या संख्येमध्ये झाडं लावायची आहेत. असं एक सामाजिक वनीकरण ह्याचं सगळ्यात मोठं आपण साध्या अर्थाने लक्षात घेऊया. मॅडमचं वैशिष्ट्य असं आहे की स्पोर्ट्समध्ये नॅशनल लेवलला त्या गेल्या आणि आता या सोशल फॉरेस्ट्री म्हणजे सामाजिक वनीकरण या विभागामध्ये त्या चीफ अकाउंट ऑफिसर आहेत. म्हणजे एखाद्या स्पोर्ट्समनला वेळेमध्ये काय करावं लागतं ह्याची त्यांना जाणीव आहे आणि त्याच्यामुळे त्या त्या लेखा विभागात म्हणजे फायनान्स विभागात, ऑडिट विभागात त्या काम करतात. तर हे एक जरा वेगळं रसायन आहे, वेगळं कॉम्बिनेशन आहे. याला आपण इंटरडिसिप्लिनरीज अशा पद्धतीने काही गोष्ट म्हणतो. तर पहिला प्रश्न मी मॅडमना असं विचारतो की आपण सुरुवातीला प्लेअर व्हायचं होतं की आपल्याला सोशल फॉरेस्ट विभागात जायचं होतं की आपण नॅशनल लेवलला गेल्यामुळे आपल्याला हा संधी मिळाली?
अच्छा, सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आणि मी लहानपणापासून फुटबॉलची नॅशनल प्लेअर आहे आणि एक इंटरनॅशनल मॅच पण माझी झालेली आहे. आणि खेळ आणि करिअर ह्याच्यामध्ये असं काय कधी हे झालेलं नाही. खेळ हा माझा पॅशन आहे, करिअर हा वेगळी गोष्ट आहे. आणि तर मॅडमनी, डॉक्टर मॅडमनी म्हणल्यासारखं जे बायोलॉजिकल सर्कल आहे ते कंपल्सरी आपल्याला फॉलो करावं लागते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाईम मॅनेजमेंट, की कमी वेळेमध्ये जर तुम्हाला ऑलराऊंडर व्हायचे असेल, आज संधी संधी खूप आहेत आणि त्याचप्रमाणे तुम्हाला कॉम्पिटिशनसुद्धा खूप आहे. मग ते सगळ्यांसोबत जर तुम्हाला कॉम्पिटिशन करायचं असेल तर पहिली गोष्ट आहे तुम्ही टाईम मॅनेजमेंट करायलाच पाहिजे की कुठल्या गोष्टी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.